पुढे नका जाऊ रे कोणी भेटता नाही ना व्यवस्थित जाऊन येतात आल्यावर आल्यावर घर आहे आल्यावर कुठे आले तीन दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय आध। शरदचंद्रजी पवार साहेब पृथ्वीराजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब कृती मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ ही भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने स्फूर्ती देणारी ठरेल शिंदे आता माझी टॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचू सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं सा मॉडेल घेऊन व्हिजन विजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीचा तुल्य ज्या वेळेला तुलना करतील लो की लोकसभेचे उमेदवार खासदार तिघा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाणसाहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये करणार साहेब नरेंद्र पटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा सा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणे मी त्यांच्यावर तर बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शौरव पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे त्यांना सैिरो जो आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका करणं तर त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात अजून एक भर पडलेली आहे साहेब त्यांचंही म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्या सहकार्याशी संगणमत करून घटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेतली माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाला काम करतो त्याला उदयनराजे उभे होते त्याला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेंचं काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मार्ग राहायचं कारण या माथाडी कामगारांना जी छत्र आणि अधिकार दिला तो पवारसाहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे और ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही महत्व हो साहेब ज्यावेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललं आहे कालपासून दोन तीन लोकांना स्विट दिलेले दिसते आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात मी उद्या प्रेस सविस्तरपणे लिहिणार आहे त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गे गेलेले आहेत ते पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय करून देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये तो काय विषय होईल पण मी मान्यता दे मला आता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मोजारीच्या घोटाळ्यावरती बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुटनीतीचा नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतो आणि मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला साहेब ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला का असं कसं वाटतं महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची विशेषतः हा फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा जिल्हा आहे स्वर्गीय चव्हाण यांचीही कर्मभूमी आहे पवारसाहेबांच्या प्रेम करणारा जिल्हा आहे आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठंतरी काहीतरी खोटे खोटेदाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून घे की सातारा जिल्ह्याचा आमचा उमेदवार शशिकांत शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात एक मताने जोडून देत महाविकास कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास असं तुम्ही बघताय ना मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत आपल्याला माहिती आहे की पंधरा दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे पक्ष हे सगळेच ताकदीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत आता एकच लक्षात द्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही त्याचा अर्थ काय तो तुम्ही समजून घ्या बाबा तुमच्या मतदारसंघातून संघातून कराड दक्षिण मधून शिक्षण शिंदे साहेबांना किती लीड मिळला आमच्या मतदारसंघातून विक्रमी विक्रम मिळेल एवढं सांगतो शाही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड अध्यक्ष आमदार चच्चीकांत शिंदे साहेबांचा चला शांत रहा सब